बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, जगजीत नाव जगदीशचं नाव घेते तुमच्या मेळात मान राखून. जय हिंद, जय भारत.
माझं नाव जगदीश अंबादास पांडे, राहणार रोहना, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
शंतनू जाधव. माझं नाव शंतनू जाधव, मी वाशिम डिस्ट्रिक्टमधून आलेलो आहो. वाटलं होतं कोणी भेटेल का मला, जी फारशी सुंदर नसावी पण चार चौघात उठून दिसावी. वाटलं होतं कोणी भेटेल का मला, जी फारशी सुंदर नसावी पण चार चौघात उठून दिसावी. आई वडिलांच्या व साईंच्या दरबार आई वडिलांच्या व साईच्या आशीर्वादाने जणू काही सोनपरीच भेटली मला. पण तिचं माहेर सोडून आली म्हणून थोडं वाईट वाटते तिला. पण तुमच्या सर्वांच्या साक्षीने उचलणारा एक कमरपट्टा सदैव आनंदात ठेवून निकेताला हा जाधवाचा पट्टा.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते निकिता, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. शिल्पाताई आणि जयाताई आता ननंदबाईचा तोरा गाजवणार. ज्यांच्यामुळे आज सर्वांची चेहऱ्यात हासरे, असे लाखात एक नंबर माझे सासरे. अहो नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, आजपासून शंतनुराव माझे, ऐकले का सासूबाई?
पोहेगाव. अश्विनी माझे नाव, पोहेगाव माझे गाव. अश्विनी माझे नाव, पोहेगाव माझे गाव. गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, लहुराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
माझं नाव लोहू सुरेश माळी, राहणार चांदे कसारा. मेथीत मेथी, भाजीत भाजी मेथीची, अश्विनी माझी प्रीतीची.
नाव काय तुमचं सांगा. कुठून आले? निघोज निमगाव. हे सगळे मित्र परिवार आहे तुमचे, मग त्यांसाठी नाव घ्या. नाव नसताना लग्न केलं का? नाव घ्या.
प्रतीक्षा.
नाव येत नाही, नाव माहित आहे ना, पण तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा, तुमचं माहेर कुठलं ते सांगा.
प्रतीक्षा नवनाथ गुंजाळ, राहणार खेडगाव.
राहणार वणी दिंडोरीवरून आलेले आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. तुमच्या मान त्यांनी ठेवलाय, नंतर दोन चार दिवसांनी घरी जाऊन मग नाव चांगलं विचारा. सहा नंबर चला, सहा नंबर कुठे आहे? सहा नंबरची जोडी.
शामराव आरणे. टाटा टाट सोन्याचं टाट, मोनालीचं नाव घेतो, तिला सुखात ठेवीन एकदम मी.
कळालं का तुम्हाला? कळालं ना? हा ताई चला. आता जोरात उठ, लग्न झालं त्यांनी जोरात नाव घेतलं, तुम्ही पण जोरदार नाव घ्या. चला या.
माझे नाव मोनाली.
धन्यवाद. बसा.
महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचे नाव जीव. रेणुकाचं नाव घेतो, चांगले बोले.
दोन मिनिटं उभे राहा, उभे राहा. काय म्हणले तुम्ही?
महाराष्ट्रामध्ये बीच आहे जीव, रेणुकाचं नाव घेतो, चांगले बोले.
धन्यवाद.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, मोहनराव माझी पहिली. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, मोहनराव माझी पहिली.
नाव ज्योती तुकाराम जाधव, राहणार साळिंबा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. सोन्याचं मंगळसूत्र घातलं माझ्या गळ्यात, राहुल पाटलांचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात. सोन्याचं मंगळसूत्र घातलं माझ्या गळ्यात, राहुल पाटलांचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात.
अहो नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? ज्योतीचं नाव घेतो, हा तुमचा काय फायदा?
ती आली आजी, आजीने आणली भाजी. पौर्णिमाची आणि माझ्या लव्ह मॅरेजमुळे सगळ्यांची होती नाराजी, पण मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी.
मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. वा वा, छान छान. ताई तुम्ही पण घ्या.
जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून, विकी रावाचं नाव घेते, तुम्हा सर्वांना मान राखा.
टाळ्या वाजवा जोरदार.
किशोर पवार. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, भारतजींचं नाव घेते तुमचा मान राखून.
हिंदी में बात करो, कोई प्रॉब्लम नहीं. हिंदी में कोई तो फिर तेलुगु आती है तो हरियाणा की जो जो भी है, आपकी समझ में जो भाषा आती है वो भाषा में ले लो. आता तुम्हीच घ्या नाव, म्हणजे कन्नड तेलुगु काय पलीकडं.
माझं नाव प्रसाद रवींद्र मोरे, राहणार सावळवीर बुद्रुक, सोमेनगर. भाजीत भाजी मेथीची, हर्षदा माझ्या प्रीतीची.
हर्षदा विश्वास पाटील.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, प्रसादरावांचं नाव घेते, आजपासून मोरे घराण्यांची सून.
त्रिभुवन, राहणार मनमाड. नाही मोह नाही माया, नाही मोह नाही माया, नाही मत्सर हेवा, भारतीचं नाव घेतो, सर्वांनी नीट लक्ष ठेवा.
माझे नाव भारती भाऊसाहेब खरात. अ, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, अ, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, मुकेश रावांचे नाव घेते, त्रिभुवन यांची सून.
टाळ्या वाजवा जोरदार. चला पाठीमागे.
राहणार चितळी गावचा. उभा होतो अंगणात, नजर गेली आकाशात, गीताचं नाव शोधतो भारताच्या नकाशात.
भारतात शेजारीच आहे तुमच्या.
राहणार श्रीरामपूर. जन्म दिला मातेने आणि प्रेम केले, अ, जीव लावला पित्याने. कोमल मॅडमचं नाव घेतो सगळ्यांच्या साक्षीने, ते पण गळ्यात मंगळसूत्र घालून साईबाबांच्या नगरीमध्ये.
सोनीचं नाव घेतो, पुळा पाठ मागाचा पाठ. पैठणीला सोन्याचा काठ, सोनीचं नाव घेतो, पुळा पाठ मागाचा पाठ.
माझं नाव सोनी अशोक कांबळे, मी राहणार पुणे. आशीर्वादाची फुले अ, वेचावीत वाकून, स्नेहलरावाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
दारी होती वीज, त्यात पडला खोपा, रुपेशने पिक्चर दाखवला प्यार का तोफा.
हॅलो, जय महाराष्ट्र. बाकी
येते. दुपारचा वाजला एक, स्वप्नील रावांचं नाव घेते, शिंदेची लेक. आज जाते बाहेर येते, दुपारचा वाजला एक, स्वप्नील रावांचं नाव घेते, शिंदेची लेक.
धन्यवाद. टाळ्या.
माझं नाव स्वप्नील बाळासाहेब पुजारी. भाजीत भाजी, मेथीची भाजी, प्रियंका भाजी.
चला धन्यवाद. तारीख पे तारीख करू नका नंतर. हा.
पण दुसऱ्या वेळी मुलग्याचे असते अवगत, मग केले जाते गर्भलिंग. निदान मुलगी असेल तर तिला झाले दिले जात नाही जीवदान. येथे आईच घेते मुलीचा बळी, पोटातच मारून टाकते तिची कळी. अगं अगं जागी हो आई, कशाला हवाय तुला वंशाचा दिवा? कर जरा मनात विचार तो नवा. दिवा लावण्यासाठी लागतात वाती, पण त्याची करताय बघा तुम्ही माती. सारा जुन्या विचारांना मागे, मोठ्या मनाने करा मुलीचा स्वीकार. त्याही करतील तुमच्या कुळाचा उद्धार, त्याही होतील तुमच्या जीवनाचा आधार. म्हातारपणी करतील प्रेम आणि तुमचा सांभाळ. बघा तुमच्या आनंदाला प ठेंगणे पडेल हे आभार. म्हणून या विचाराने बदलूया आजचा काळ. लेकीच्या गळ्यात घालून प्रेमाची माळ, नका तोडू आता उमलणारी कळी. हरिश्चंद्र नावाचं नाव घेते सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या रौप्य महोत्सवाच्या वेळी.
माझं नाव सूरज जाधव, राहणार वाशिम, तालुका जिल्हा वाशिम.
अं, पंढरीचा राया विठुराया सावळा, नेहाचं नाव घेतो मी छत्रपती शिवरायांचा मावळा.
माझं नाव नेहा मधुकर खिल्लारे, राहणार वाशिम, तालुका जिल्हा वाशिम. क्रिकेटच्या मॅचमध्ये क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनी धोनीने मारला सिक्स, सूरजला सूरजरावाला केले मी सात जन्मासाठी फिक्स.
धन्यवाद, धन्यवाद.
साईबाबांच्या मंदिराला सोन्याच साईबाबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, रमेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
नाही, कोणाकोणाचं नाव घेऊ शिला मला कळत नाही. उखाणा घ्या म्हटलं की उखाणा काही सुचत नाही. कोणाकोणाचं नाव घेऊ शिला मला कळत
या या वयात आता एकच दमा ऐकला ना आवाज? आवाज ऐकला ना काकींचा? चला सचिन चला लवकर घ्या पटकन नाव.
सुलक्षणा.
उखाण्यात नाव घ्या. तुम्ही गावचे उपनारीच राहिलेले, उखाण्यात नाव घ्या जरा.
भाजीत भाजी मेथीची, सुलक्षणा माझ्या प्रीतीची.
आणि पन्नास वेळेस तेच नाव झालं, रिपीट झालं. चला पुढे चला, कोण ते घ्या घ्या चला. नाही ते आहे, ते ऐकू राहिले, ऐकू राहिले आवाज, ते माईकवरती आवाज ऐकू राहिले, घ्या.
गुलाबाची कळी, गुलाबापेक्षाही आहे सुंदर गुलाबाची कळी. अमोलरावांचे नाव घेते. काकी आणि बाप्पू यांनी आयोजित केलेल्या पंचवीसाव्या महोत्सव विवाह सोहळा.
शिर्डीचे साई, कैलासरावांचे नाव घेते, योगराज धनराजची आई.
जोरदार टाळ्या करत असताना परमेश्वरांनी त्यांना मुलगी दिली नाही, दोन्ही मुलंच दिले, परंतु आज पंचवीसशे मुलींचे बाप ते या ठिकाणी झाले. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजेत. आणि म्हणून बापू हा नेहमी सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न करत असतात. अडीच हजार लग्न या ठिकाणी बापूंच्या माध्यमातून झालेले आहेत. आता मी बापूंना विनंती करतो की आपण जोरदार नाव या ठिकाणी फक्त काकींचंच घ्या, म्हणजे
जयंत, तुम्हाला काही नाव आठवतं का? म्हणजे म्हणजे असं आहे का एखादा तुमच्याकडं उखाणा आहे का? नाही नाही. उखाणा देता का एखादा? उसना द्या ना. ते सुरक्षा नियुक्त केलं ते अर्धा पण वाचून दाखवलं. दीदी आहे का तुझ्याकडे उखाणा? आहे, ठीक आहे. ए दीदी, आहे का तुझ्याकडे उखाणा? आहे भाऊ, आहे का? त्याच्यामध्ये आजच्या या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपला घरगुती कार्यक्रम आहे उखाण्याचा, बऱ्याच मान्यवरांनी घेतलं नाही. आता विजू भाऊ जर उखाणा घ्यायला लावलं तर एक नंबरला घेतल्याशिवाय शेवटच्या पाच नंबर पर्यंत सोडित नाही. परंतु उगाच टाइम झाला म्हणून तुम्हाला थोडी सूट दिली त्यांनी, नाही तर प्रत्येकाला ते उखाणा घ्यायलाच लागतं. आणि तुम्ही उखाणा घेतला पाहिजे. आता उखाणा घेतलं काही लई विशेष नाही, आता ते उखाणा घ्यायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. नवीन आयुष्याला आजपासून करतो सुरुवात. सुमित्राला कायम खुशी ठेवून वचन लग्नाच्या मंडपात देतो तुम्हाला. म्हणजे त्यांचं खुशीच आहे. आता त्याला दिलं बुवा, आता माझ्याकडे ए तिथे कोणता आहे रे? नाही का? मग आपला रेग्युलर कोणता? मी तिथ मी ते तुझ्याकडे आहे का काही नवीन? कोणता आहे? सोन्याचा काठ, सुमित्राचं नाव घेतो. काय रे? पुढचं नाही पाठ, चांदीच्या पाठीला सोन्याचा काठ, सुमित्राचं नाव घेतो, पुढचं नाही पाठ. असं ना?
पुढचं मागचं सपाट. चालू. या ठिकाणी सर्वजण अं, ताई.
ताईला द्या ना तिकडं.